दरम्यान शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकरी सुद्धा चांगलेच आक्रमक झाले. सांगली कोल्हापूर रोडवरती सुद्धा आता रास्ता रोको करण्यात येतोय. माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी मंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये थोड्याच वेळात रास्ता रोकोला सुरुवात होणार आहे. या रास्ता रोकोमध्ये हजारो शेतकरी सुद्धा सहभागी होणार असल्याची माहिती आहे.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी आज अंकली पुलावर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा रस्ता रोको होतोय आणि या रस्ता रोकोसाठी जय्यत अशी तयारी या ठिकाणी सुरू आहे आणि हा रस्ता रोको यश पूर्णपणे पार पडावा, कुठल्या प्रकारे अडथळे येऊ नये यासाठी प्रशासनानं सुद्धा जोरदार तयारी या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहू शकता प्रशासन, पोलीस प्रशासनानं योग्य ती खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे. कुठल्या प्रकारे अनुचित प्रकार घडू नये, वाहतुकीचा कोणताही खोळंबा होऊ नये यासाठी सांगली ग्रामीण असेल, विश्रामबाग असेल, सांगली शहर असेल अशा विभागातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. कोणत्याही प्रकारे या मोर्चा असेल किंवा रस्ता रोको असेल याला गालबोट लागणार नाही यासाठी ही जबाबदारी खबरदारी घेण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत थोड्याच वेळात माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी मंत्री सतेज पाटील यांच्यासहित अनेक नेत्यांच्या उपस्थितीमध्ये अंकली पुलावर या ठिकाणी जो जंक्शन आहे जंक्शन जवळ हा रस्ता रोको आंदोलन होत आहे आणि यासाठी आता सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश माने सोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.